नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करो हीच मी बाळूमामांचरणी प्रार्थना करतो. भक्तांनो, आणि आजच्या या नवीन सुंदर अशा संदेशाला सुरुवात करतो. आजच्या देवी संदेशामध्ये भक्तांनो बाळूमामा तुम्हाला सांगतात, माझ्या मुला, जर का तुला जीवनामध्ये यश मिळवायचे असेल, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर अशा काही गोष्टींपासून तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या संदेशामार्फत. तसे तुम्ही काहीतरी मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. या गोष्टी हे मार्गदर्शन तुम्हाला या आयुष्यामध्ये जगताना कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे आहे. तर ते कोणत्या गोष्टी आहेत, कोणते मार्गदर्शन आहे हे मी तुम्हाला नीट सांगणार आहे. ठीक आहे, ते लक्षपूर्वक ऐकायचे आहे भक्तांनो. बाळा, जर का तुला माझ्यावर पूर्णपणे विश्वास असेल तरच तुला हा संदेश ऐकायचा आहे, अन्यथा माझा हा संदेश इथेच सोडून दिलास तरी माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कधी कोणालाही भक्तांनो, कधी कोणालाही म्हणजेच मित्रांना, नातेवाईकांना सांगू नका की तुम्ही जीवनामध्ये किती कर्जबाजारी आहात. अरे मुला, या गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. अरे मुला, या गोष्टी कधीच कुणाला सांगू नका की तुम्ही किती कमजोरी झालेला आहात, तुम्ही किती तुटलेले आहात, तुम्ही किती आयुष्यामध्ये दुर्बल झालेला आहात. कधी कोणाला सांगू नका रे बाळानो, तुम्ही अपयशी झालेला आहात. कोणाला सांगू नका की तुमच्या मदतीला कोणीच आले नाही, तुम्ही एकटे पडलेले आहात. भक्तांनो, अरे अरे मुला, ज्याप्रमाणे कोळशाला कितीही उगाळते उगाळले तरीही तो पांढरा होत नाही, त्याचप्रमाणे काही प्रकारचे लोकही असे असतात की त्याचबरोबर कितीही भक्तांनो चांगले वागले बोललो तरीही त्याचा स्वभाव बदलत नाही. या प्रकारच्या लोकांबरोबर तुम्ही भक्तांनो कितीही चांगले वागले तरीही त्यांना तुमची कधीच किंमत कळत नाही. ते लोक तुझी कधीच कदर करत नाहीत. म्हणून माझ्या बाळा, अशा लोकांना तुझी पडती बाजू कधीच सांगू नको. ठीक आहे, अशा प्रकारच्या लोकांबरोबर चांगलं वागताना हाही विचार कर की तुमच्या आत्मसन्मानाला भक्तांनो ठेच तर पोहोचणार नाही ना, कारण कौतुक माणसाकडे नाही तर देवाच्या घरात नोंदवले जाते. हे लक्षात ठेव बाळा. अरे बाळा, अपेक्षा या नेहमी नेहमी स्वतःकडून ठेव, दुसऱ्याकडून नाही. अपेक्षा या फक्त अपेक्षा फक्त माझ्याकडून ठेव, इतराकडून ठेवू नकोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मामा सांगतात कोणत्या लोकांचं काय चालू आहे आयुष्यामध्ये, कोणत्या लोकांचं काय चालू आहे, हे काय करत आहेत, कशासाठी करत आहेत, या गोष्टींपासून तुम्ही जेवढे लांब राहाल तेवढे तुम्ही तुमच्या ध्येयाजवळ जाल. ही गोष्ट लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये भक्तांनो तुम्ही कधी एकटे बोलू बोलू शकता, विचार करू शकता, परंतु चर्चा वादविवाद कधीच करू नका.
तुम्ही एकटे आनंदित होऊ शकता, परंतु उत्साह साजरा करता येत नाही, आनंद साजरा करता येत नाही. आपण सर्व एकमेकांशिवाय अपूर्ण आहोत. हीच परिवारांची, नातेवाईकांची भक्तांनो मोठी ताकद आहे. आयुष्याचे सर्वात मोठे दुःख म्हणजे आपण आपल्या मनाप्रमाणे कोणतीही गोष्ट करू शकत नाही आणि आयुष्यातील सर्वात मोठे सुख म्हणजे आपण आपल्या इच्छेनुसार भक्तांनो कोणतीही गोष्ट करू शकतो. कोणत्याही इच्छा अपेक्षा न धरता जगत राहणे जगत राहणे हाच खरा आयुष्याचा मूलमंत्र आहे. अरे मुला, जर कोणी तुम्हाला हा तुमचा पगार आणि वय विचारले तर भक्तांनो ही गोष्ट कधीच कुणाला सांगू नका. आयुष्यामध्ये अगदी दागिन्यासारखी ही गोष्ट आहे, कायमस्वरूपी लक्षात ठेवा. दूध हे नेहमी उभे राहून पिले जात नाही. दूध हे नेहमी उभे राहून पिले जाते. आयुष्यामध्ये दूध हे नेहमी उभे राहून पिले जाते भक्तांनो, त्यामुळे पचनाला त्रास होत नाही. म्हणून गुडघे गुडघेही दुखत नाहीत तर पाणी आणि औषधे हे बसूनच घेतली पाहिजेत. याचं काहीतरी एक तंत्र आहे भक्तांनो, लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळी लोकांसमोर आपला मोठेपणा सांगू नये आणि दुसऱ्यांना नावं ठेवणे ही अजिबात चुकीचे आहे. मामा सांगतात, आपल्या घरी जे पाहुणे येतात, नातेवाईक येतात, त्यांना भक्तांनो नेहमी मानपान दिला पाहिजे. आपल्या घरामध्ये आपल्याला जेवढे वस्तूंची गरज आहे तेवढ्याच वस्तू घेऊन येणे फायद्याचे असते, त्यामुळे फालतूचा खर्चही वाचतो. तसेच आपली कमाई कितीही असू द्या, परंतु आपल्या आरोग्यासाठी घरातील साधी डाळ, चपाती, चटणी, भात हे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असते. या काही छोटी गोष्टी तुला लक्षात घेतल्या पाहिजेत. अरे बाळा, अरे मुला, आयुष्यात नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की कर्ज लवकरात लवकर परत करणे गरजेचे आहे आणि आजारांपासून लवकरात लवकर बरे होणे हेही सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या शब्दांना खूप किंमत असते. आपल्यामुळे इतरांची मने दुखावली जातात. म्हणून नेहमी लक्षात ठेव, शब्द नेहमी सांभाळून वापरा, कारण मुला शब्द हा दवा आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, शब्द हा दवा आहे. शब्द हा माणुसकीने बनवलेला गोड मेवा आहे. म्हणून शब्द हे अगदी गोड साखरेसारखे मनासारखे ठेवा. शब्द हे कधीच धारदार चाकूसारखे वापरू नका भक्तांनो, शस्त्रा शस्त्रासारखे ठेवू नका. शब्द नेहमी इतरांच्या दुःखात पाहिले जायला पाहिजे आणि सुखामध्ये नंतर गेले तरी चालते. म्हणून फक्त दुःखामध्ये एकमेकांना साथ द्या. सुखात तर कोणीही साथ देतं. अरे बाळा, आयुष्यामध्ये या तीन गोष्टी कायम लक्षात ठेव. माझ्या मुला, माणसाकडे कितीही श्रीमंती असली, कितीही धन दौलत संपत्ती असली, पैसा असला तरीही माणूस आयुष्यामध्ये या तीन गोष्टी कधीच विकत घेत नाही. तर बाळा, त्या कोणत्या गोष्टीतील हे मी तुला आज मी मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर एक आहे भक्तांनो, कुटुंब एकत्रित बांधून ठेवणे. नंबर दोन, कुटुंबामध्ये सुरक्षा असते. दोन कुटुंबामध्ये अंतर असते, सुरक्षा असते, ती सुरक्षा कोठेही नसते. नंबर तीन, कोणतीही गोष्ट केल्यानंतर मिळणारे मानसिक समाधान. या तीन गोष्टी कधीही कोणाची वाट पाहत नाहीत. गेलेली वेळ परत येत नाही. मृत्यू कोणासाठीही थांबत नाही भक्तांनो. ग्राहक कधीच एका दुकानासाठी थांबून राहत नाही. या तीन गोष्टी आयुष्यामध्ये खूप मौल्यवान असतात. माझ्या मुला, आयुष्याला इतरांकडून भक्तांनो मिळणारे प्रेम, आपल्यामध्ये असलेल्या आत्मविश्वास, आपल्यामध्ये अडचणीच्या वेळी मदत करण्यासाठी नेहमी उभे असणारे खरे मित्र, या तीन गोष्टी कधीच कायमस्वरूपी नसतात. आपल्याला पडणारी स्वप्ने, आपल्याला आयुष्यात तीन मिळालेले यश, आपले भाग्य, या तीन गोष्टीमुळे आपल्याला आयुष्यात या तीन गोष्टी भक्तांनो आपले आयुष्य सावरते. नंबर एक, आयुष्यामध्ये असलेले खूप कष्ट करण्याची ताकद. नंबर दोन, आपली कामावरची निष्ठा. नंबर तीन, आपल्यामध्ये असलेला त्याग करण्याचा स्वभाव. या तीन गोष्टीपासून नेहमी माणूस सावध राहतो. वाईट संगतीमुळे माणसांचे आयुष्य खराब होते. नंबर दोन, आयुष्यामध्ये आपल्याला निंदा करणे टाळले पाहिजे, आपल्याला पुढे जाऊ देत नाही. नंबर तीन, कोणाचीही सतत निंदा करू नये. या तीन गोष्टीपासून कधीही कोणी आपल्यापासून चोरू शकत नाहीत. नंबर एक, आपली हुशारी कोणीच आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. नंबर दोन, आपले चांगले चारित्र्य, आपला स्वभाव, आपला स्वभावामध्ये आलेला चांगलपणा आणि तीन व्यक्तीची पारख अडचणीच्या वेळी होते. स्त्री अडचणीच्या वेळी कशी वागते, भाऊ अडचणीच्या वेळी खंबीरपणे उभा राहतो का, कठीण परिसर प्रसंगामध्ये मित्र साथ देतात का? जीवनात या तीन गोष्टी व्यक्तीचा नेहमी आदर करावा लागतो. ज्या आईने आपल्याला प्रत्येक छोट्या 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 मोठ्या गोष्टींची काळजी घेतलेली असते, जे वडील कायम प्रत्येक अडचणीच्या वेळी आपल्या मागे खंबीरपणे उभे असतात, ज्या गुरुगुरूंमुळे आपण आयुष्यात कसे वागायचे, कसे बोलायचे याचे शिक्षण घेतो, या गोष्टी कधीच विसरू नका भक्तांनो. कोणाकडूनही घेतलेले कर्ज द्यायला विसरू नका. शरीर निरोगी राहण्यासाठी भक्तांनो प्रयत्न करणे कर्तव्य पार पाडत असताना कधी मागे पुढे पाहू नका. आयुष्यामध्ये आपल्याला भक्तांनो यश मिळवायचे असेल तर कष्ट करणे हे खूप महत्त्वाचे आहे. पण बाळा, फक्त कष्ट केल्यामुळे कोणतीही व्यक्ती यश मिळवू शकत नाही हे सुद्धा खरे आहे. आयुष्यामध्ये यश मिळवायचे असेल तर कष्टाबरोबरच बाकीच्या गोष्टींची काळजी घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुमचे व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता, आत्मविश्वास, सकारात्मकता या पद्धती या गोष्टी तुम्हाला यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे काम करतात.
मामा म्हणतात, माझ्या मुला, आपण कमावलेला पैसा येतो आणि जातो, परंतु आपण कमवलेली माणसं ही आपल्याला आपल्या आयुष्यभर साथ देतात. त्यामुळे आयुष्यात यश मिळवायचं असेल तर भक्तांनो, पैसा कमवल्याबरोबरच माणसं कमवण्याचाही प्रयत्न करा. अरे माझ्या मुला, अरे बाळा, कामही कोणतेही असो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळवायचेच असेल तर मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे आयुष्यात मोठे होण्यासाठी, वरची पायरी गाठण्यासाठी खूप मेहनत करण्याची तयारी ठेवू. अरे मुला, सकारात्मक वागण्याची पद्धत ही यशस्वी बनवण्याचा मोठा कानमंत्र आहे रे. सकारात्मक आपल्याला प्रगतीच्या दिशेने भक्तांनो घेऊन जातो आणि काम करण्याला प्रोत्साहन देतो रे बाळा. कोणतेही काम तुम्ही भक्तांनो कोणतेही काम आत्मविश्वासाने केले तर ते काम कधीच अशक्य नसतील. आयुष्यात प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा. यशस्वी व्हायचं असेल तर आत्मविश्वास नेहमी बाळगावा. बोलताना नेहमी समोरच्या डोळ्यात पाहून बोलावे आणि सरळ उभे राहून बोलावे. आयुष्यामध्ये नेहमीच कोणत्याही वेळी दुसऱ्यांना मदत करण्यासाठी उपस्थित राहू नका. स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवा भक्तांनो, स्वतःला कामामध्ये व्यस्त ठेवा. नेहमी इतरांपेक्षा वेगळी कामे करा. नेहमीच भक्तांनो दुसऱ्याचा विचार करत बसलो तर तुमचा आनंद तुम्ही स्वतः घालवून बसाल. स्वतःसाठीही भक्तांनो, स्वतःसाठीही थोडंसं आनंदाने जगा. तुमच्याबद्दल वाईट विचार करणारे लोक आणि तुमच्या कामात सतत अडथळे निर्माण करणारे लोक यांना तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा भक्तांनो. तुमच्या बरोबर राहण्यासाठी कोणासमोर हात जोडू नका. ज्यांना तुमच्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे आणि ते नेहमीच तुमच्या बरोबर राहतील, त्यांना तुमची नक्कीच किंमत समजेल भक्तांनो. आणि मामा म्हणतात, माझ्या बाळा, नेहमीच अशाच लोकांबरोबर राहा ज्यांना तुमची कदर आहे आणि तुमच्याबद्दल आपुलकी आहे. आणि दरवेळी पार्टी, मोजा मजा, फिरणे आणि कोणावरही नवीन गोष्टी शिकत राहाल तर त्याचा तुम्हाला भविष्यात उपयोगी येतील. तर भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आणि बाळूमामांचे विचार आणि बाळूमामांचे जे भक्तिमय संदेश आहेत ते ऐकण्यासाठी आपल्याच आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. ठीक आहे.